नाराजी आहे.
मला वाटतं आपण स्वतः समक्ष या ठिकाणी मंत्रालयामध्ये आहात. आज कॅबिनेट होती, पण आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे ते छाननी सुरू होती. आज सगळ्यांच्या नजरा प्रत्येक ठिकाणी आपापल्या नगरपालिकेत लागल्या होत्या. आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, पण त्यांच्या त्या मतदारसंघाचा प्रश्न होता आणि म्हणून आहे बहुतांशी बहुतांशी म्हणता येणार नाही, पण काही मंत्री गैरहजर होते. पण ते भाजपचे होते, सेनेचे होते, राष्ट्रवादीचे होते.
नाही भाऊ, मंत्रालयात आले होते मंत्री, प्री कॅबिनेटला होते, शिवसेनेचे पाच मंत्री प्री कॅबिनेटला होते.
हो,
कॅबिनेट प्री कॅबिनेट Eknath Shinde नाराजी व्यक्त केली आणि बहिष्कार म्हणून ते कॅबिनेट बैठकीला आले.
मला वाटतं शिवसेनेचे कोण कोण नव्हतं तुम्ही सांगा ना मला, कोण नव्हतं?
गुलाबराव पाटील होते, बैठकीला नव्हते.
हो, लहान असतील, पण पण जे पण पण जे होते त्यांची नावं सांगा ना.
त्याच्यानंतर आंबेडकर होते, बैठकीला नव्हते.
जे होते ते ना सा सात आठ मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. मी सोबत होतो, बैठकीमध्ये होतो. मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता, पण असं कुठे नाहीये. उगाच या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत. यानंतर दोन बैठकी झाल्या मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये. तिथे माननीय शिंदे साहेब त्या ठिकाणी बैठकीला होते. बिबट्याची बैठक झाली, त्या बैठकीला मी स्वतः होतो. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासंदर्भात तिथे अनेक सूचना एकनाथजींनी त्या ठिकाणी दिल्यात. सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये नंतर एकनाथजी त्या ठिकाणी हजर होते. आणि म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चुकीच्या बातम्या फैलवण्याचं काम चाललेलं आहे. आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही किंवा कोणाचाही बहिष्कार आजच्या कॅबिनेटवर नव्हता.